सांगलीवाडीत श्री लक्ष्मी नारायण मंडळ वतीने शिवजयंती उत्साहात साजरी. शिवजयंतीनिमित्त जोर मारणे व सामान्य ज्ञान स्पर्धा बक्षीस वितरण. सांगलीवाडी येथील श्री लक्ष्मी नारायण मंडळाच्या वतीने शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त श्री शिवचरित्रावर आधारित सामान्य ज्ञान स्पर्धा व जोर मारणे स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वसंतदादा कुस्ती केंद्राचे राष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक राहुल नलवडे, सौ सरिता गाडेकर, पैलवान प्रताप एडके, सौ वैशाली रणनवरे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख बक्षीस वितरण करण्यात आले. मान्यवरांनी आजच्या धावपळीच्या युगात मुलांनी मोबाईलपासून दूर राहून व्यायामाची व शिक्षणाची आवड जपली पाहिजे. व्यायामाचे व योग्य आहार याचे महत्त्व तसेच व्यायामाने व्यक्तिमत्व व शारीरिक विकासात वाढ होते असे मत व्यक्त केले. मान्यवरांनी मंडळाच्या वतीने विविध सामाजिक, धार्मिक विविध स्पर्धेच्या माध्यमातून करीत असलेल्या कार्याबद्दल शुभेच्छा दिल्या. मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी भाषण केले तसेच शिवगीत गायन केले. स्पर्धेचा निकाल खालीलप्रमाणे. सामान्य ज्ञान स्पर्धा लहान गट चौथी ते पाचवी प्रथम सोहम सुतार, द्वितीय आदित्य कोळी, तृतीय सत्यजित पाटील, चतुर्थ सृष्टी शिंदे, पाचवा आरोही खोत. मध्यम गट सहावी ते सातवी प्रथम आदिती खोत, द्वितीय नील फुटाणेकर, तृतीय समीक्षा पारेकर, चतुर्थ श्रावणी रसाळ, उत्तीर्ण मानसी घाडगे. मोठा गट आठवी ते नववी प्रथम अर्णव चोपडे, द्वितीय वेदिका सुतार, तृतीय अपूर्वा पाटील, चतुर्थ हर्षवर्धन शिंदे, उत्तेजनार्थ सोहम पाटील. जोर मारणे स्पर्धा प्रथम आयुष गायकवाड, द्वितीय पार्थ सिद्ध, तृतीय रुद्र आंबी, चतुर्थ पार्थ आंबेकर, पाचवा धैर्य खोत, उत्तेजनार्थ कौस्तुभ सुतार. लहान गट प्रथम प्रथमेश पडोळकर, द्वितीय नीरज दळवी, तृतीय स्वयं एडके, चतुर्थ अथर्व पाटील, पाचवा सोहम सुतार, उत्तेजनार्थ हर्षवर्धन पवार. स्पर्धेत सहभागी सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन भारत इंगळे यांनी केले. यावेळी मंडळाचे सागर पाटील, निलेश पवार, शंकर दळवी, बी. के. पवार, भारत इंगळे, महादेव सगरे, राजू नालबंद, ढोले सर, हिंदुराव पाटील आप्पा, मोहन पाटील, जीवन मगदुम, हरिभाऊ टिंगरे, अण्णासो पवार, प्रमोद बोळाज, अभिजित तुपारे, सम्राट हरुगडे, नितीन पाटील, संतोष तांबट, सूर्यकांत स्वामी इत्यादी उपस्थित होते. शंकर दळवी यांनी उपस्थित यांचे आभार मानले.
हाय हाय.
7 मिनिटाचा पुरेपूर वापर करायचा आहे, त्यामुळे गडबड करू नका, व्यवस्थित मारा.
सरळ मार, सरळ हात सरळ ठेव.